अंदरसूलच्या सोनवणे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये संविधान दिवस साजरा व सव्वीस अकरा दहशतवादी हल्ल्यातील शहीदांना श्रद्धांजली. अंदरसूल येथील मातोश्री शांताबाई गोविंदराव सोनवणे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये संविधान दिवस साजरा करण्यात आला व सव्वीस अकरा दहशतवादी हल्ल्यातील शहीदांना श्रद्धांजली देण्यात आली. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे अंदरसूल शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक तथा प्रशासकीय अधिकारी प्राध्यापक आर बी गायकवाड सर, तर अध्यक्षीय स्थानी वरिष्ठ शिक्षिका शोभा निकम या होत्या. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते भारतरत्न संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पमाला व सहकार महर्षी स्वर्गीय गोविंदराव नाना सोनवणे यांच्या पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करून करण्यात आली. कार्यक्रमाची प्रस्तावना जान्हवी शेजपुरे यांनी केली. यानंतर इयत्ता सातवीची विद्यार्थिनी खदिजा खान हिने आपले भाषण सादर केले. प्राध्यापक आर बी गायकवाड यांनी आपल्या भाषणात संविधान निर्मिती व मुंबई आतंकवादी हल्ल्याच्या वेळी आपल्या सैनिकांनी दाखवलेल्या शौर्याची व बलिदानाची माहिती दिली. अध्यक्षीय भाषणात शोभा निकम यांनी आपली संविधान दिनावर स्वरचित कविता सादर केली. यानंतर शिक्षक अझहर खतीब यांच्या मागे सर्व विद्यार्थ्यांनी संविधान उद्देशिकेचे वाचन केले. शेवटी स्कूलतर्फे शहीदांना श्रद्धांजली देण्यात आली. या प्रसंगी सोमनाथ आहेर, गणेश सोनवणे, दीपक खैरनार, अमोल आहेर, सचिन घोडके, माधुरी माळी, नीलिमा देशमुख, शर्मिला पवार, सुनीता वडे आदींसह सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिता लचुरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्रुती बडोदे यांनी केले. योग न्यूजसाठी सागर पाठक, अंदरसूल.
Khadija Khan. Today we are going to celebrate Constitution Day. India, India adopted Constitution in nineteen forty-nine. It became effective on twenty-sixth January nineteen fifty. Doctor Doctor B R Ambedkar led the drafting. The Constitution gives us important duties and rights. Thank you.
आपल्या परिसरातील बातमी बघण्यासाठी कृपया आपल्या योग न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.